आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
असं आहे, मला प्रश्न विचारण्यात आला की अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये आले तर लोकसभेचं काय? अशोक चव्हाण म्हणजे भारतीय जनता पक्षात आले तरी लोकसभेची निवडणूक प्रताप पाटील चिखलीकरच लढवणार भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर. त्याच्यामुळे त्यांनी भाजपमध्ये येण्याची मला चिंता नाही आहे. दुसरा विषय, त्यांनी असं सांगितलं की विद्यमान खासदार घाबरत आहेत. एखाद्या वेळेस ते निवडले असते मला पाडून तर मी घाबरायचा विषय निर्माण झाला असतो, पण कदाचित त्यांना उलटं वाटलं, ते मला घाबरतायत असं माझं मत आहे. मी त्यांना हरून जिंकलो, जिंकणारा कमी घाबरत नसतो. त्याच्यामुळे मी कशाची चिंता करत नाही. मला आत्मविश्वास आहे, माझ्या नेतृत्वावर विश्वास आहे, माझ्या पक्षावर विश्वास आहे आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये देश ज्या पद्धतीनं पुढे गेला, देशातली जनता आज मोदी साहेबांच्या पाठीशी आहे. त्यामुळं मला या निवडणुकीत कोणी हरू शकणार नाही. विषय असा आहे की ते जसं म्हणाले की घाबरतायत, म्हणून मी सांगितलं की मागच्या वेळेस जेवढी लीड मिळाली त्याच्यापेक्षा 4 पट मला मिळेल, त्याच्यापेक्षा जास्त मिळेल, कारण मोदी साहेबांच्या पाठीमागं देश उभा.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.